नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन आणि हेडफोन घेऊन लगेच बसा. आज जो काय आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. संपूर्ण फेब्रुवारी 2024 हा जो काही महिना या ठिकाणी आत्ताच संपलेला आहे, तर त्या संपूर्ण फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. 2024 मध्ये तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, सर्व परीक्षांसाठी हा जो काही आजचा व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भ्रष्टाचार निर्देशांक 2023 मध्ये भारताचा क्रमांक 180 देशांमध्ये किती आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचे योग्य उत्तर काय असणार आहे तर 93. तर टोटल 180 देशांच्या यादीमध्ये 93 क्रमांक आहे आपल्या प्यारा भारताचा. कोणत्या निर्देशांकमध्ये? भ्रष्टाचार निर्देशांक 2023 नुसार. याच निर्देशांकमध्ये अव्वल देश कोणता आहे तर डेन्मार्क, आणि याच निर्देशांकमध्ये सर्वात शेवटचा देश म्हणजेच 180 क्रमांकाला कोणता देश आहे तर सोमालिया नावाचा देश आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, maharashtra शासनाकडून दिला जाणारा सन 2023चा maharashtra भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे किंवा कोणाला देण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर काय आहे तर अशोक सराफ या अभिनेत्याला या ठिकाणी maharashtra शासनाकडून दिला जाणारा 2023चा maharashtra भूषण पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतीय तटरक्षक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर काय असणार आहे? दरवर्षी 1 फेब्रुवारीला भारतीय तटरक्षक दिवस म्हणून आपण साजरा करतो. काळजीपूर्वक व्यवस्थितपणे शांत मनाने व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत आहेत किंवा येत नाहीयेत. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चौथा, पहिले आंतरराष्ट्रीय टेबल टेनिसचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर योग्य उत्तर काय आहे? श्रीजा अकुला यांनी या ठिकाणी पहिले आंतरराष्ट्रीय टेबल टेनिसचे विजेतेपद पटकावलेले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, सनातन शिरोमणी या पदवीने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी सनातन शिरोमणी या पदवीने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, दुर्मिळ गोल्डन टायगर अलीकडेच कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये दिसलेला आहे? तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यानामध्ये गोल्डन टायगर या ठिकाणी दिसलेला आहे. मला लगेच कमेंट करून सांगा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, टाटाने भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन उभारण्यासाठी कोणासोबत करार केलेला आहे? तर योग्य उत्तर काय आहे? एअरबस या कंपनीसोबत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो टाटाने काय केलेलं आहे तर करार केलेला आहे. कशासाठी? तर पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन उभारण्यासाठी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, भारतातील पहिले संशोधन IIT उपग्रह कॅम्पस कोठे उभारले जाणार आहे? तर योग्य उत्तर काय आहे? उज्जैन. तर मध्य प्रदेशातील उज्जैन या ठिकाणी भारतातील पहिलं संशोधन IIT उपग्रह कॅम्पस उभारलं जाणार आहे. उज्जैनवरून अजून एक गोष्ट मला लगेच लक्षात आली, काल का परवा दिवशी आपण प्रश्न घेतला होता, या ठिकाणी भारतातील पहिलं वैदिक घड्याळ या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. ही सुद्धा गोष्ट मला लगेच रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये घ्यायची आहे. पुढचा प्रश्न, 2024 मध्ये किती व्यक्तींना कीर्तिचक्र प्रदान करण्यात आलेले आहेत? तर टोटल 6 व्यक्तींना 2024 मध्ये कीर्तिचक्र प्रदान करण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावरती असणारी पहिली महिला कोण बनलेली आहे? तर त्यांचं नाव काय आहे? वसुधा गुप्ता असं त्यांचं नाव आहे. भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावरती असणाऱ्या पहिल्या महिला त्या या ठिकाणी बनलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, जागतिक पाणथळ दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर आहे दरवर्षी 4 फेब्रुवारीला विद्यार्थी मित्रांनो आपण जागतिक पाणथळ दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, 23वी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद कोणत्या शहरामध्ये झालेली आहे? तर योग्य उत्तर काय? बेंगलोर या ठिकाणी. प्रश्न फिरून कसा विचारला जाऊ शकतो? तर बेंगलोरमध्ये आयोजित केलेल्या जागतिक शाश्वत विकास शिखर परिषदेची आवृत्ती कितवी होती? तर तेव्हा उत्तर काय असणार? तर 23व्या क्रमांकाची. पुढचा प्रश्न, प्रजासत्ताक दिवस परेड 2024 मध्ये खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने प्रथम पारितोषिक पटकावलेले आहे? तर योग्य उत्तर काय? सांस्कृतिक मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतीय लष्करासाठी सर्वत्र ही एक मोबाईल ब्रिज सिस्टम अलीकडेच कोणी सुरू केलेली आहे किंवा कोणी या ठिकाणी विकसित केलेली आहे? तर DRDO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अजून एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो मग, DRDO याची स्थापना केव्हा झाली, DRDOचा फुल फॉर्म काय आहे, DRDOचं मुख्यालय कोठे आहे आणि DRDOचे वर्तमानमधील चेअरमॅन अध्यक्ष कोण आहेत? या चार गोष्टीची उत्तरं तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न, उत्तर भारतातील पहिली मानवी DNA bank कोठे स्थापन केली जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे बनारस हिंदू विद्यापीठ या ठिकाणी उत्तर भारतातील पहिली मानवी DNA bank स्थापित केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, WHO ने कोणत्या देशांना औद्योगिकरित्या उत्पादित ट्रान्स फॅट नष्ट करण्यासाठी प्रथमच सन्मानित केलेले आहे? तर वेगवेगळ्या देशांना सन्मानित केलेलं आहे WHO ने, Denmark, Poland, Lithuania, Saudi Arabia आणि थायलंड या सर्व देशांना या ठिकाणी WHO ने सन्मानित केलेलं आहे. कशासाठी? तर ट्रान्स फॅट नष्ट करण्यासाठी. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युथ गेम्स 2023 मध्ये सर्वाधिक पदके कोणी जिंकलेली आहेत? तर योग्य उत्तर काय आहे? आपल्या maharashtra ने या ठिकाणी खेलो इंडिया युथ गेम 2023 मध्ये सर्वाधिक पदके जिंकलेली आहेत. ही पदके किती आहेत? तर एकूण 158 पदके आणि 158 मध्ये सुवर्ण किती आहेत? तर 57 सुवर्ण आहेत, 48 रौप्य आहेत आणि 53 कांस्य आहेत. अशा प्रकारे एकूण 158 या ठिकाणी पदके जिंकले आहेत आपल्या maharashtra ने. पुढचा प्रश्न, झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर चंपाई सोरेन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी झारखंडचे नवीन मुख्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर जय शाह हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कैरो या ठिकाणी झालेल्या ISSF नेमबाजी विश्वचषक 2024 मध्ये कोणत्या जोडीने भारताला पहिले सुवर्णपदक जिंकून दिलेले आहे? तर त्या जोडीचं नाव आहे रिदम सांगवान आणि सोनम उत्तम. या ठिकाणी प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण की या ठिकाणी हे जे काही पदक आहे ते सुवर्ण पदक जिंकलं आहे भारतासाठी पहिलं. कशामध्ये? तर या ठिकाणी ISSF नेमबाजी विश्वचषक 2024 मध्ये कुठे आयोजित करण्यात आली होती? तर कैरो या ठिकाणी. पुढचा प्रश्न, भारत सरकारचे मुख्य जलतज्ञ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर लोचन सिंग पठानिया असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, युनेस्कोसाठी मराठा लष्करी परिस्थितीमध्ये किती किल्ले या ठिकाणी नामांकनित करण्यात आलेले आहेत? तर टोटल 12 आपल्या महाराजांच्या किल्ल्यांना या ठिकाणी काय करण्यात आलं आहे? नामांकित करण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी हे जे काही 12 किल्ले आहेत, हे 12 किल्ले कोणकोणते आहेत? तर लिहून घ्या, रायगड, शिवनेरी, तोरणा, लोहगड, साल्हेर, खंडेरी, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग. ठीक आहे. पुढचा प्रश्न, मानवामध्ये पहिली मेंदूची चिप कोणत्या कंपनीने प्रत्यारोपित केलेली आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? तर न्यूरालिंक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, ISSF विश्वचषक स्पर्धेमध्ये 10 मीटर एअर रायफल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे दिव्यांश सिंग पनवार असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी ISSF विश्वचषक स्पर्धेमध्ये 10 मीटर एअर रायफल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा पाहूया. हिमबिबट्याची सर्वाधिक लोकसंख्या कोठे नोंदवली गेलेली आहे? तर योग्य उत्तर आहे लद्दाख या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हिमबिबट्याची सर्वाधिक लोकसंख्या या ठिकाणी नोंदवण्यात आलेली आहे. या ठिकाणी कन्फ्युजन करणारी गोष्ट आहे. जर तुम्हाला असं विचारलं हिमबिबट्याची सर्वाधिक लोकसंख्या, तर तेव्हा योग्य उत्तर काय असणार आहे? लद्दाख. परंतु तुम्हाला जर असं विचारलं नॉर्मल आपले जे काही लेपर्ड असतात, बिबट्या असतात, त्यांची सर्वाधिक संख्या कुठे आहे? तर सर्वाधिक संख्या आहे 1 नंबरचं राज्य आहे मध्य प्रदेश आणि 2 नंबरचं राज्य आहे maharashtra. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. पुढचा प्रश्न 26 नंबरचा, जगातील पहिले मिथेनॉल सक्षम कंटेनर जहाज कोणी लॉन्च केलेलं आहे? तर मैर्स्क. पहा या ठिकाणी तुम्ही बऱ्याच वेळेला ट्रकचे जे काही कंटेनर असतात त्याच्यावरती या ठिकाणी एक या ठिकाणी बॉक्स ठेवलेले असतात, कंटेनर असतात, त्याच्यावरती नाव असतं पहा मैर्स्क, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जाईल. तर या कंपनीने या ठिकाणी जगातील पहिले मिथेनॉल सक्षम कंटेनर जहाज लॉन्च केलेले आहे. पुढचा प्रश्न, भारताने ग्रीन अमोनियाच्या पुरवठ्यासाठी जगातील पहिला करार कोणासोबत केलेला आहे? तर जपान या देशासोबत केलेला आहे. पुढचा प्रश्न, जागतिक कर्करोग दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर 28 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय? तर दरवर्षी 4 फेब्रुवारीला आपण जागतिक कर्करोग दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, 37वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला होता? तर हरियाणा राज्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न, तमिजगा वेत्री कळगम हा जो काही नवीन या ठिकाणी राजकीय पक्ष सुरू करण्यात आलेला आहे, या पक्ष सुरू करणाऱ्या अभिनेत्याचे नाव काय आहे? तर विजय या अभिनेत्याने हा राजकीय पक्ष, पॉलिटिकल पार्टी या ठिकाणी सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय हवाई दल वायू शक्ती 2024 सराव कोणत्या राज्यामध्ये होणार आहे? तर राजस्थान या राज्याच्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, चेस टाटा स्टील चॅलेंजर्स 2024चे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर लिओन ल्यूक मेंडोंका असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी चेस टाटा स्टील चॅलेंजर्स 2024चं विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, 2024 पॅरिस ऑलिम्पिकसाठी कोणत्या भारतीयाची मशाल वाहक म्हणून निवड झालेली आहे? तर अभिनव बिंद्रा असं त्यांचं नाव आहे. 2024 पॅरिस ऑलिम्पिकसाठी या आपल्या भारतीयाची मशाल वाहक म्हणून निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, 2026 फिफा विश्वचषक कोणत्या देशांमध्ये आयोजित केला जाणार आहे? तर 3 देशांमध्ये. पहिला देश आहे कॅनडा, दुसरा आहे मेक्सिको आणि तिसरा आहे संयुक्त राष्ट्र. या 3 देशांच्या अंतर्गत या ठिकाणी 2026चा फिफा विश्वचषक आयोजित केला जाणार आहे. पुढचा प्रश्न, एलोरा अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सव 2024 कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर आपल्या maharashtra मध्ये आयोजित करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, कोणता देश अलीकडेच UPI payment प्रणाली स्वीकारणारा पहिला युरोपियन देश बनलेला आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? तर फ्रान्स हा देश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्या भारताची UPI payment प्रणाली स्वीकारणारा पहिला युरोपियन देश बनलेला आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37वा, समान नागरी संहिता विधेयक अलीकडेच कोणत्या राज्याच्या विधानसभेमध्ये मांडण्यात आलेला होता? तर उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, 66व्या वार्षिक ग्रॅमी 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट ग्लोबल म्युझिक अल्बमचा पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? तर शक्ती फ्युजन बँडने या ठिकाणी जिंकलेला आहे. त्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न 39 नंबरचा, काला घोडा कला महोत्सव 2024 कोठे आयोजित करण्यात आलेला होता? तर आपल्या maharashtra ची राजधानी मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. पाहूया पुढचा प्रश्न 40 नंबरचा, कोणत्या भारतीय तिरंदाजाला जागतिक तिरंदाजीने 2023चा world archery break through archer पुरस्कार दिलेला आहे? तर अदिती गोपीचंद असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, गगनयान मोहिमेपूर्वी अंतराळामध्ये जाणाऱ्या महिला रोबोट अंतराळवीराचे नाव काय आहे? तर व्योमित्र असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, चॅम्पियन्स ऑफ चेंज अवॉर्ड कोणाकोणाला मिळालेला आहे? तर जवळपास या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 5 जणांना हा अवॉर्ड मिळालेला आहे. कोण कोण? सोनू सूद, शिल्पा शेट्टी, मनोज बाजपेयी, फरहान खान आणि अर्जुन रामपाल या 5 जणांना या ठिकाणी champions of the change award मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा नाट्य महोत्सव भारत रंग महोत्सव कोणत्या राज्यामध्ये झालेला आहे? तर गुजरात राज्यामध्ये झालेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने अलीकडेच T20 Nagesh trophy जिंकलेली आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? कर्नाटक राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, 2023 मध्ये कोणते शहर जगातील सर्वाधिक गर्दीचे शहर म्हणून उदयास आलेलं आहे? तर लंडन शहर या ठिकाणी 2023 मध्ये सर्वात जगातील या ठिकाणी सर्वाधिक गर्दीचे शहर म्हणून उदयास आलेलं आहे. पुढचा प्रश्न, पहिली बिमस्टेक एक्वाटिक्स चॅम्पियनशिप कोठे आयोजित करण्यात आली होती? तर पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, maharashtra शासनाचा महागौरव 2024 पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर निखिल वाघ यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कराच्या उपप्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांना या ठिकाणी भारतीय लष्कराच्या उपप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन आरोग्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अपूर्व चंद्र असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये देशातील पहिले डिजिटल राष्ट्रीय संग्रहालय उभारले जाणार आहे? तर तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्या राज्यामध्ये देशातील पहिले डिजिटल राष्ट्रीय संग्रहालय उभारले जाणार आहे. आतापर्यंत या ठिकाणी निम्मे प्रश्न झालेले आहेत, अजून निम्मे प्रश्न या ठिकाणी बाकी आहेत. ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनींना या ठिकाणी खरंच इंटरेस्ट असतो, खरंच अभ्यास करायची जिद्द असते, असेच विद्यार्थी विद्यार्थिनी आता शेवटपर्यंत व्हिडिओ पाहू शकतात. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलामध्ये नुकतेच सामील झालेले पहिले सर्वेक्षण जहाज कोणते आहे? त्या जहाजाचं नाव काय आहे? तर INS Sandhayak असं त्या जहाजाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच भारताला 31 प्रिडेटर ड्रोन विकण्यास मान्यता दिलेली आहे? तर अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, सॅफ महिला अंडर 19 फुटबॉल चॅम्पियनशिपचा विजेता कोण ठरलेला आहे? तर भारत आणि बांगलादेश. विशेष म्हणजे पहा, लक्ष द्या, स्टार मार्कून ठेवा. संयुक्तपणे कधी काय होतं, कधी कधी काय होतं, जे काय एखादी खेळाची स्पर्धा असते त्याच्यामध्ये फक्त एकच विजेता असू शकतो किंवा एकच या ठिकाणी उपविजेता असू शकतो. या ठिकाणी दोन विजेते ठरले आहेत, म्हणजेच संयुक्तपणे सॅफ महिला अंडर 19 फुटबॉल चॅम्पियनशिप जिंकलेली आहे भारत आणि बांगलादेश या दोन देशांनी मिळून. पुढचा प्रश्न, येमनचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर अहमद अवाद बिन मुबारक असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 55, इतिहासामध्ये पहिल्यांदाच 2024 मध्ये एकाच वर्षी किती व्यक्तींना भारतरत्न देण्यात आलेलं आहे? तर टोटल या ठिकाणी 5 व्यक्तींना for the first time in the history 2024 मध्ये 5 वेगवेगळ्या व्यक्तींना या ठिकाणी भारतरत्न देण्यात आलेलं आहे. हे 5 व्यक्ती कोण कोण आहेत? तर पहिले आहेत कर्पुरी ठाकूर, दुसरे आहेत लालकृष्ण अडवाणी, तिसरे आहेत PV Narasimha Rao, चौथे आहेत चौधरी चरण सिंह आणि पाचवे आहेत MS Swaminathan. पुढचा प्रश्न, पेपरलेस विजा देणारा टिंबटिंब हा पहिला युरोपियन युनियन देश ठरलेला आहे. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे फ्रान्स. आणि मगाशीच आपण पाहिलं होतं UPI प्रणाली या ठिकाणी लागू करणारा किंवा सुरू करणारा युरोपियन देश पहिला कोणता ठरला आहे? तर तेव्हा सुद्धा उत्तर काय असणार आहे? फ्रान्स. पुढचा प्रश्न, म्यानमार आणि भारत सीमेची लांबी किती आहे ज्यावर भारत सरकार कुंपण घालण्याचा विचार करत आहे? या प्रश्नाला स्टार मार्क करून ठेवू शकता. तर 1643 किलोमीटर. किती? 1643 किलोमीटर एवढी काय आहे तर या ठिकाणी बॉर्डर आहे किंवा बाउंड्री आहे भारत म्यानमार सीमेची. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 58, राष्ट्रीय जंतनाशक दिवस केव्हापासून साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी 10 फेब्रुवारीला राष्ट्रीय जंतनाशक दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, पंडित भीमसेन जोशी पुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर शशिकांत यांना, ज्यांना आपण नाना मुळे या नावाने सुद्धा ओळखलं जातं, तर त्यांना या ठिकाणी पंडित भीमसेन जोशी पुरस्कार 2024 प्रदान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 60 नंबरचा महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात असू द्या. मुख्यमंत्री वायोश्री योजना 2024 कोठे सुरू झालेली आहे? तर आपल्या maharashtra राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मुख्यमंत्री वायोश्री योजना सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 61, पहिले शिक्षक साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित केले आहे? तर योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पहिले शिक्षक साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, नामिबियाचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर योग्य उत्तर काय आहे? नांगोलो मुंबा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, ऐतिहासिक समान नागरी संहिता विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर उत्तराखंड हे राज्य या ठिकाणी पहिलं राज्य ठरलं आहे. पुढचा प्रश्न, विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी 11 फेब्रुवारीला. पुढचा प्रश्न, CAR T cell therapy कोणत्या रोगामध्ये वापरली जात असते? तर कर्करोग या ठिकाणी वापरली जात असते. पुढचा प्रश्न, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2024 मधील जे काही 23वी आवृत्ती होती ती कोठे आयोजित करण्यात आली होती? तर नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, जागतिक संरक्षण प्रदर्शन 2024 मध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोणी केलेले आहे? तर अजय भट्ट यांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे. पुढचा प्रश्न, चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स कोणत्या राज्यामध्ये झालेले आहेत? तर आसाम या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचे जे काही खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स होते ते आयोजित करण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न, UAE ने शिक्षक आणि सुपर 30चे संस्थापक टिंबटिंब यांना गोल्डन व्हिसा मंजूर केलेला आहे. तर त्यांचं नाव आहे आनंद कुमार. पुढचा प्रश्न, कोणत्या दोन देशांच्या अंतर्गत UPI सेवांचा शुभारंभ करण्यात आलेला आहे? श्रीलंका आणि मॉरिशियस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भ्रष्टाचार टक्केवारी निर्देशांक 2023च्या अहवालानुसार कोणत्या देशामध्ये सर्वाधिक भ्रष्टाचार आहे? तर सोमालिया. आपण मला वाटते पहिलाच प्रश्न पाहिला आहे. टोटल 180 देशांमध्ये भारताचा क्रमांक आहे 93, त्याच्यानंतर पहिला क्रमांक आहे डेन्मार्क देशाचा आणि 180 क्रमांक आहे सोमालिया देशाचा. याच्यामध्ये कन्फ्युजन बिलकुल होऊ द्यायचं नाही. पुढचा प्रश्न, दरवर्षी सरोजिनी नायडू यांची जयंती केव्हा साजरी करण्यात येत असते? तर दरवर्षी 13 फेब्रुवारीला. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने घर घर रेशन योजना सुरू केलेली आहे? तर पंजाबने या ठिकाणी सुरू केलेली आहे.
पुढचा प्रश्न, भारतातील पहिले अत्याधुनिक छोटे प्राणी रुग्णालय कोठे सुरू झालेले आहे? तर मुंबई या ठिकाणी सुरू झालेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये गंगातीरी गायींसाठी देशातील पहिले संवर्धन केंद्र स्थापन केले जाणार आहे? तर उत्तर प्रदेश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो स्थापन केले जाणार आहे. पुढचा प्रश्न, 137 प्रकाश वर्ष अंतरावर राहण्यायोग्य सुपर अर्थ कोणी शोधलेला आहे? तर नासाने या ठिकाणी शोधलेला आहे. पुढचा प्रश्न 77 नंबरचा, दिव्य कला मेळा 2024 कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला होता? तर त्रिपुरा राज्याच्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, भारतामध्ये मिस वर्ल्डची कोणती आवृत्ती होणार आहे? तर 71वी आवृत्ती होणार आहे. पुढचा प्रश्न, ICC under 19 पुरुष क्रिकेट विश्वचषक 2024 कोणी जिंकलेला आहे? तर ऑस्ट्रेलियाने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जिंकलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 80, KPP Nambiar पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे एस सोमनाथ या ठिकाणी यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, तमांग समाजाकडून सोनम लोसार कोणत्या देशामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर नेपाळ देशाच्या अंतर्गत साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, वनडेमध्ये द्विशतक झळकावणारा पहिला श्रीलंकेचा खेळाडू कोण ठरला आहे? तर पाठुम निसंका असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान मोदी यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पापुआ न्यू गिनी आणि फिजी या देशांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या देशांच्या सर्वोच्च नागरिक सन्मानाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, कोणाला आरोग्य संवर्धनासाठी जागतिक आरोग्य संघटनेने 2024चा नेल्सन मंडेला पुरस्कार प्रदान केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे National Institute of Mental Health and Neurosciences यांना या ठिकाणी 2024च्या नेल्सन मंडेला पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर नवाफ सलाम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महर्षी दयानंद सरस्वती यांची 2024 मध्ये कितवी जयंती साजरी करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे 200 क्रमांकाची जयंती आणि कधी साजरी करण्यात आली आहे? तर 12 फेब्रुवारीला. पुढचा प्रश्न, कोणत्या दिवशी राष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यात आलेला आहे? तर दरवर्षी 13 फेब्रुवारीला या ठिकाणी आपण राष्ट्रीय महिला दिवस नॅशनल वुमन डे म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, टिंबटिंब या खेळाडूने Chennai open ATP challenger trophy जिंकलेली आहे? तर सुमित नागल असं त्या खेळाडूचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतामध्ये सर्वात जास्त रामसर स्थळे कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत भारतामध्ये सर्वात जास्त रामसर स्थळे या ठिकाणी स्थित आहेत आणि टोटल संख्या विचारली तर टोटल 16 संख्या आहे. मध्ये रामसर स्थळांची संख्या किती आहे? पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना 2024 कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर राजस्थान राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्काराने कोणाला गौरवण्यात आलेले आहे? तर प्यारेलाल शर्मा यांना या ठिकाणी गौरवण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, संगीत नाटक अकादमी आपले पहिले प्रादेशिक दक्षिण भारत सांस्कृतिक केंद्र कुठे स्थापन करणार आहे? तर हैदराबाद या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो स्थापन करणार आहे. पुढचा प्रश्न, ICC under 19 पुरुष क्रिकेट विश्वचषक 2026 कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर झिम्बाब्वे आणि नामिबिया या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रभू श्रीराम मंदिर अयोध्येला भेट देणारे पहिले विदेशी नेते कोण ठरले आहेत? तर बिमान प्रसाद असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा कोठे सुरू झालेली आहे? तर UAE देशाच्या अंतर्गत सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न, दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट परीक्षक कोण बनले आहे? तर त्यांचं नाव आहे सिंधू गणपती. पुढचा प्रश्न, कोणत्या शहराला वॉटर वॉरियर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर नोएडा या शहराला या ठिकाणी वॉटर वॉरियर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे शेवटचे तीन प्रश्न, कोणत्या राज्यातील गुप्तेश्वर जंगलाला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं आहे? तर ओडिसा. पुढचा प्रश्न, राजनाथ सिंह यांनी अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये जनरल बिपिन रावत यांच्या पुतळ्याचे अनावरण केले? तर उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत. आणि शेवटचा प्रश्न, कोणत्या राज्याने काजी नेमू फळाला राज्यफळ म्हणून घोषित केलं आहे? तर आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, फेब्रुवारी महिना जो काय संपला आहे 2024 मधील, या महिन्यामधील जेवढेही इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट current affairs चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील त्याच्यावरती आपण रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न केला आहे. जर कोणाला फास्ट वाटत असेल तर व्हिडिओ थोडासा स्लो करून तुम्ही परत एकदा पाहू शकता. ठीक आहे, या ठिकाणी शेवटी जाताना एवढंच बोलेल, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, टेलिग्राम ग्रुपमध्ये हे यूट्यूब चॅनल हा कंटेंट जरूर शेअर करा, फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. आणि अजून एक गोष्ट बोलेल, सबस्क्राईब अजून पण केलं नसेल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.